कोण म्हणे श्री सहाय नंदगोप सर्व पालकाय, तर कोणी म्हणे गिरिधराय घनश्याम चक्रधराय, अशा या वेगवेगळ्या नावाने संबोधलेला हा माझा अवतार। नकुलवर मणिभीम यांची नाद शापातून मुक्तता करण्यासाठी हा माझा अवतार। गोवर्धन गोकुळाचे रक्षण आणि इंद्र घडवण्यासाठी हा माझा अवतार। काय करावे इथे पालनपोषण करणार आणि तिकडे मथुरेत माझ्या निर्मात्यांना स्वतःच्याच मामानं स्वतःच्याच भावानं बंदिवान केले का? तर म्हणे त्याचा मृत्यू माझ्यातून नाही, हे कसे शक्य आहे? नाही तर ज्या ज्यावेळी या पृथ्वीवर धर्माचा नाश होऊन अधर्माचे राज्य येईल त्या त्यावेळी मी अशाच या वेगवेगळ्या रूपानं या पृथ्वीवर प्रगट होईल आणि अधर्माचा नाश करून धर्माचा उद्धार करेन। हो, पण माझी या गोकुळ संगडी आज कित्येक दिवस झाले मला भेटले नाही, त्यांना हाकलून घेतलेच पाहिजे। अरे पेंद्या, अरे सुदामा, त्यांनी माझ्या हाकेचे उत्तर दिले नाही। आता यावर एकच उपाय।
अरे पेंद्या, अरे आपला देवाची हाक आहे ना.
काय रे काय? अरे हो,
अरे आपला लवकर गेलं पाहिजे, गेलं पाहिजे.
हो चल लवकर.
अरे ती पण आपली कालिका चुकले ती.
अरे ती जाऊ दे, चल.
ठीक आहे, ठीक आहे, चल चल.
कृष्ण देवाने हाक मारिला, कृष्ण देवाने हाक मारिला, मारिला सुदामा पेद्याला, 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 पेद्याला. चल चल वाकड्या जाऊया देवांच्या भेटीला, भेटीला. चल चल वाकड्या जाऊया देवांच्या भेटीला, भेटीला. कृष्ण देवाने हाक मारिला, कृष्ण देवाने हाक मारिला, मारिला सुदामा पेंद्याला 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 चल चल वाकड्या। आनंदा यशोदेचा बाळा ताना भक्तांचा कैवारी, संगड संगे खेळ खेळतो खेळ्या यमुना देवी, संगड संगड संगे खेळ खेळतो। काय नागचे मर्दन केले, काय नागचे मर्दन केले, केले या यमुना डोहाला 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 डोहाला। चल चल वाकड्या। कृष्ण देवाने हाक मारिला, कृष्ण देवाने हाक मारिला, मारिला सुदामा पेंद्याला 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 पेंद्याला। चल चल वाकड्या।
देवाच्या चरणी प्रणाम असो।
देवाच्या चरणी प्रणाम असो। आशीर्वाद असो.
देव बापाच्या चरणी प्रणाम.
अरे आशीर्वाद असो.
अरे काय करतो?
अरे
हा देवाला प्रणाम करतो काय?
अरे सुदामा, देवाला साष्टांग केला, साष्टांग.
काय?
एवढा
अरे साष्टांग रे.
ते जाऊ दे देवा, आम्हाला काय कडे बोलत, कारण आमची बायकोला चुकली तर.
हा.
अरे पेंड्या इकडे. अरे ती आपली गाय असेल, ती कुठे जा नाही.
ओ देव बाप्पा, अहो लवकर सांगा, आम्हाला ती गाई गुरं घेऊन जायचं झाले. या या या.
अरे फाकड्या, तुझी भाषा देवाला समजेल का रे?
हा. अरे माझी भाषा देवाला नाही समजली ना.
देव बाप्पा, या पाकड्याचं असं म्हणणं आहे, तुम्हाला काय सांगायचं ते लवकर सांगा.
हा
सांगा.
हा, बरोबर आहे.
अरे पेंड्या सुदामा, मी तुम्हाला एक कामगिरी सांगणार आहे.
काय?
आणि कसली?
मी तुम्हाला चोरी काय सांगणार आहे.
काय?
चोरी. देव बाप्पा, आम्ही चोरी बिरी काय करणार नाही हो.
अरे हा.
मग देवा कसली चोरी?
अरे दही, दूध, लोणी या साऱ्यांची मी तुम्हाला चोरी काय सांगत आहे, कारण आज कित्येक दिवस झाले आपण एकत्र काही खाल्लंच नाही आणि तुम्हाला तर माहितीच आहे, आपण एकत्र खाल्ल्याशिवाय माझेही पोट भरत नाही.
दया दुधाची चोरी काय? होय देवा, आम्ही गोकुळची गाय गुरु लागतो, त्यांचं दही दूध आम्हाला खायलाच मिळत नाही.
अरे हे उदान्या, अरे देव बाबा बरोबर बोलतात रे.
होय ना?
हा चल
मग करूया ना.
असं आहे, मी काहीच काळजी करू नका.
सांगतो.
यावर एक उपाय आहे, तो म्हणजे आज आहे पूर्वेचा बाजार. सर्व गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालले. त्यांचा रस्ता आपल्याला प्रतिबंध करायचा आहे. पण हो, हुकूम माझा असेल आणि कायदा तुमचा असेल.
ठीक आहे देवा.
येतो मी.
हो या तुम्ही. अरे माकड्या,
काय रे?
देवाने काय सांगितलं ऐकलंयस ना?
अरे देव बाबांनी काय सांगितलं? अरे चोरी करायला मग मग कसली?
ए, चोरी नव्हे, कसली चोरी माहितीये? अरे दही, दूध, ताक, लोणी सर्व मथुरेच्या बाजारात जातं.
अरे अरे नाही सुदामा,
अरे ती चोरी करा तुला सांगितलंय.
मग कोणला?
अरे ह्याला सांगितली.
अरे ना,
मग मग कोणाला?
मला नाही. अरे काय झालं माहितीये?
अरे ह्याला. मग
अरे ना,
ऐक, चोरी करायला तुला सांगितलंय, तुला.
मग मला?
हो ते जाऊ दे, त्या gavalan बघ येत आहेत.
हा कुठे?
त्या बघ पिंपळाच्या पारापासून वरती घाटात चढत येतात. अरे त्या बघ,
हा अरे इकडे कुठे?
त्या बघ, त्या बघ, त्या बघ, त्या बघ.
हा अरे कुठे?
अरे त्या बघ रे, त्या बघ.
हा अरे हे बघा. ए उदाना, अरे त्या बघ. हा अरे त्या बघ. अरे या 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 ए ए अरे पाणी का कुठे मेला? अरे ठीक आहे. ए ए ओ अरे गवळणी पाहिल्या मेल्या केवढं मांस आणि त्यांचा काय थाट.
ए माकड्या, गवळणी पाहिल्यास ना?
अरे बघ, तुला भूक लागली असेल
हा भूक माझ्या भरपूर लागले आहे ते बघ। ए अरे इकडं कुठं मारतो?
हा बघ, हा बघ, हा बघ, हा मारतो.
हे बघ, ते जाऊ दे, पहिला जाऊन कोण शाळेत येते का पाहून ये।
हा ठीक आहे, जातो।
जा लवकर।
लगेच जा.
मागणं बरोबर टेकू जा।
हा लावतो, जा लवकर।
हा जाऊ काय रे?
अरे जा लवकर।
जातो। ए मावशे,
अरे तुला मेला काय झालं का? तुला दिसत नाही का?
काय मावशे?
तुला डोळे वगैरे आहेत की नाही?
अगं मावशे देवाने मला दोनच दिले ते बघ, दोन हे बघ।
अरे ते तर मेला सर्वांना दिले.
अरे ते पण फुले इकडे मागे ना
अरे
अरे मागे तुला डोळे असतात.
हा मला तुझं दूध
पण तुला काय पाहिजे का? हो.
का?
दही लोण्याने आता हलवतात तर काय ले?
अगं मुलीनो, आपण याला दही दूध देऊया.
हा अरे पोटभर म्हणजे किती दिवस खाल्लंय ना?
भरपूर पोटभर द्या. अरे तो खाऊन खाऊन माजलाय, तू जरा खा.
अरे होय होय। ए हा ना काय म्हणतो?
अरे तो दही खाऊन जरा.
ठीक आहे ठीक आहे, कुठे आले?
अरे ते जाऊ दे, मला जाऊ दे तू।
जाऊ मी।
हो जाऊ दे।
ठीक आहे, पण मागणं बरोबर व्यवस्थित टेकू जा।
हा देतो।
हा हा, जा जा जा.
आता काय करू काय नाही।
ए
अरे
हा?
ए, त्याला मारशील.
अरे हे अरे मेरे मी फक्त मांस सांगते आणला का काय?
काय
मांस मांस आहे तुझा चाले।
होय काय?
असं ते जाऊ दे, पहिले देवाचं काम करू दे।
हा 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 ठीक आहे। अरे देवाची कामगिरी करतो।
हो जा लवकर।
ए मावती इकडे इकडे।
तुला अजून परत मला काय पाहिजे?
हा हे बघ आले देवाचा हुकूम आणि आमचा कायदा त्याप्रमाणे तुला इथं बसावे लागेल।
अजून तुला परत काय पाहिजे?
तर
अगं मुलीनो, आपण दमल्या म्हणून बसूया, यांच्या हुकुमावर बसायचं नाही.
ए नाही नाही बसावेच लागेल।
कायद्याने आमच्या बसावेच लागेल.
हा म्हणजे देवाचा हुकूम आहे,
होय
बसा लवकर। पहिला आले आले वरती आले, त्याला घाबरला तर ठीक आहे।
होय बरोबर आहे, आलंय ना? मग चला देवाला जाऊन सांगूया। चला तर।
बसल्या बसल्या चला.
उभी राग तू गवळ्याच्या पोरी, आलो तुझ्या मी वाटेवारी। उभी राग तू गवळ्याच्या पोरी, आलो तुझ्या मी वाटेवारी। मुरारी मुरारी नंदाचा मुरारी, मुरारी मुरारी नंदाचा मुरारी। उभी राग तू गवळ्याच्या पोरी, आलो तुझ्या मी वाटेवारी। उभी राग तू गवळ्याच्या पोरी, आलो तुझ्या मी वाटेवारी। मुरारी करोनिय थाट राधे, करोनिय वाट ग, चढू नको राधे तू हा यमुनेचा घाट ग। खडा मारोनी ओढीन वाट ग, लावीन तुझ्या मानाची वाट ग। थांब तिथेच तू सोनारी, आलो तुझ्या मी वाटेवारी। थांब तिथेच तू सुंदरी, आलो तुझ्या मी वाटेवारी। मुरारी।
सर्व गवळी तर थाटामाट दिसत आहे. तुझा मला सांगितली कामगिरी त्यांनी केली नसेल असे मला वाटते, म्हणून आपणच गवळींना विचारून पाहिले पाहिजे. राधे, अगं ये राधे.
कोण आपण?
मी श्रीकृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
मग राधे कसे असतात?
ते पायी पद्मा, बिंबीरा, मस्तकी तुरा, कटेवर हात आणि विटेवर उभे असतात.
हे राधे खरे, पण अधर्माचा नाश आणि धर्माचा उद्धार करण्यासाठी मला वेगवेगळी रूपे धारण करावी लागली. मग सांग, मी तुला एकाच रूपात कसा दिसेल? म्हणे विश्वास नाही. राधे, तू विसरू शकणार नाही. नदीचा काठ, चमचमचं पात्र, उतरता घाट आणि मोहनती गाणी, राधे तू विसरू शकणार नाही. सोनेरी ऊन, वाऱ्याची धुंद, पावलांची चाहूल आणि हसण्याची खूण तू विसरू शकणार नाही. ओसरता हर्ष, ओंजळता स्पर्श, रंगलेला प्रेम आणि ओसरता हर्ष तू विसरू शकणार नाही. हातात हात आणि तुझं माझं हितगुज, आंब्याच्या झाडावर चिमण्यांची कुजबूज तू विसरू शकणार नाही. राधे, भिजलेले डोळे, विरलेली स्वप्ने, झिजलेली वाट आणि उरलेले प्रश्न, राधे ना तू विसरू शकत ना मी विसरू शकत आणि मला विश्वास नाही. सखीनो, तर ऐका माझ्या जन्मखुणा.
गवळणी ऐक जन्म कहाणी, गवळणी ऐक जन्म कहाणी, सांगितो तुला, सांगितो तुला, सांगितो तुला, तू घे ग पाहुणी। गवळणी सांगितो तुला, सांगितो तुला, सांगितो तुला, तू घे ग पाहुणी। गवळणी. पहिला अवतार मत्स्य धरिला, शंकासुरवधिला, दुसरा अवतार कूर्म धरोनी कृष्ण भारवाईला। तिसरा अवतार वरा धरोनी पृथ्वी भार सावरीला, तिसरा अवतार वरा धरोनी पृथ्वी भार सावरीला।
राधे, ऐकलास माझ्या जन्म पुन्हा?
हो देवा, ऐकल्या.
राधे, किती नाटके केलेस तरी मी तुला शरण आल्याशिवाय मथुरेच्या बाजारी जाऊ देणार नाही.
काय नो, आपण देवांना शरण जाऊया. देवा, आम्ही शरण आले.
थांब राधे, तुला सातव्या जन्मी दिलेले वचन मला पूर्ण करायचं आहे.
धन्यवाद. चाळकेवाडी युवा मंडळ आदेश चाळके संकेत निकम यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक.